हाय फ्रेंड्स, आज आपण छान अशी कारली घेतली आहेत. मी बघा असे तीन पिवळी कारली घेतली आहेत. खूप सुंदर अशी रेसिपी पाहणार आहोत. धुवून स्वच्छ पुसून घेतली आणि अशा प्रकारे त्याच्या चकत्या करून घेतल्या आणि त्यामधून त्याच्या बिया काढून घेतल्या आहेत. त्याच्यावरनं त्याला आपण मीठ लावून ठेवलं आहे. हे रात्री करून ठेवलं आणि आपण ही सकाळी बनवणार आहोत. माझ्या चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायचे आणि जे बेल आयकनचं बटन आहे ते दाबायला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर आपण ते पिळून घेतलं, त्यामध्ये लाल तिखट टाकले, चाट मसाला टाकत आहे. तुमच्याकडे तुम्हाला दुसरा मसाला कुठला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, पण माझ्या लाल तिखटमध्ये धणे आणि जिरे वापरलेले असतात, त्यामुळे मी वरून टाकत नाही. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण आपण कारल्याला अगोदरच मीठ लावलं होतं, आणि बेसन पीठ टाकायचं आहे. तुम्हाला जर बेसन पीठ नको असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरचा पण वापर करू शकता, पण म्हटलं बेसन पीठने छान असा कुरकुरीतपणा येणार त्याला आणि चव पण खूप सुंदर लागणार. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, सगळ्या ह्याला लागेल आणि थोडं थोडं पाणी करून टाकायचं आहे, म्हणजे त्या पूर्ण ज्या चकत्या आहेत त्याला पीठ असं लागेल. खूप सुंदर रेसिपी आहे. जे कारलं खात नाही ते पण खातील आणि सारखं सारखं तुम्हाला बनवायला लागेल बघा, कारण आपण ज्या कारल्याचा कडसरपणा आहे तो पिळून घेतला आहे, मीठ लावून ठेवल्या आणि पिळल्यामुळे त्याचा कडसरपणा कमी झाला आहे आणि त्यामुळं खूप सुंदर लागते, अगदी भन्नाट चव लागते बघा आणि खूप आवडणार सगळ्यांना, अगदी लहानांपासून मोठ्यांना सर्वांना खूपच आवडतील. अशी आपण त्यांना भजी म्हणूया, कारल्याची भजी. हे बघा असं प्रत्येक चकतीला पीठ लागलं आहे. तोपर्यंत मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं आणि एक एक चकती आपण त्यामध्ये सोडणार आहोत. खूप सुंदर. आधी आपण कडकडीत तेल गरम करून घेतलं होतं, नंतर आपण मध्यम गॅसवर ते छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. खूप सुंदर रेसिपी आहे, करून बघा आणि आवडली तर लाईक शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. माझ्या त्याच त्याच रेसिपी नसतात, फक्त जसं की कारल्याच्या वेगवेगळ्या झाल्या आहेत, भरलं कारलं, त्यामध्ये आज म्हटलं चला कारल्याची वेगळी अशी रेसिपी करूया, कारण शक्यतो कारलं म्हणलं की सगळ्यांची तोंड वाकडी होतात, पण तुम्ही अशा प्रकारे करून बघा. त्यानंतर अशी पलटी करून घ्यायची आहे प्रत्येक कारल्याची चकती. हे सर्व आपण मंद गॅसवरच करणार आहोत.
खूप सुंदर रेसिपी, चटपटीत, मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी पण तुम्ही त्याचा वापर करू शकता. बघा किती सुंदर झाली आहे, पूर्ण तळली आहे. बघू शकता आपण किती छान त्याला रंग पण आला आहे आणि चव पण खूप सुंदर लागते. आवाज बघा कसा येतोय त्याचा, बघू शकता आपण किती सुंदर झाली आहेत. बघा आवाज येतोय की नाही, किती कुरकुरीत झाली आहेत. जी बाजारात मिळतात की नाही कारल्याची भजी, माहिती असतील तुम्हाला, पण तुम्ही तीच तुम्ही घरामध्ये करून सर्वांना घालू शकता, कारण आपण घरामध्ये तेलाचा वापर चांगल्या प्रकारे करतो, तेच तेल तेच तेच तेल वापरत नाही. चला मग फटाफट ज्यांनी अजून लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ते सबस्क्राईब करा. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा. धन्यवाद.